आमचे आधारस्तंभ माननीय शहाजी भाऊ पवार यांच्या कार्यालय येथे मित्रपरिवारासोबत भेट घेऊन चर्चा करण्यात आली व आशीर्वाद घेण्यात आले. यावेळी हिंदू श्री बापू वाडेकर, संदीप वाडेकर, संभाजी शिंदे, रमेश भैया, अक्षय शिंदे, लालू शेरीकर, लक्ष्मण काकडे, गणेश देवसानी, भाऊसाहेब भेलेराव, समर्थ मगर उपस्थित होते. आणि यावेळी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Satyavijay news, Mallayya Swami.
यारों ने मेरे वास्ते क्या कुछ नहीं किया, यारों ने मेरे वास्ते क्या कुछ नहीं किया. 100 बार शुक्रिया, 100 बार शुक्रिया, 100.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.